Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती आहे आणि जयंतीनिमित्त बघितलं तर थोड्याच वेळेपूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं आणि आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष आहेत आणि प्रदेश प्रवक्ते आहेत आनंद परांजपे यांच्या वतीने देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात येते. त्यांच्या समवेत जर आपण बघितलं तर महिला अध्यक्षा वनिताताई गोतपागर असतील, तसेच अनेक भीमा अनुयायी जे आहेत त्यांच्याबरोबर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत.
परांजपे साहेब, या साहेब, परांजपे साहेब.
थोडं पुढे या, पुढे. Madam, madam.
म्हणजे कॅमेरा आलाय हा.
हो साहेब.
हो साहेब, या ना, पुढे ना.
ओ गोतपकर मॅडम.
इथं पुढे या, पुढे या ना. मॅडमला इथे घ्या.
आवाज द्या, आवाज द्या.
गाडी याची परांजपे साहेबाची.
हो गोतपकर मॅडम, असे पुढे या ना, एक मिनिट पुढे या ना इकडे. ए, चल जावा तिकडे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.